तर आज आपण ज्या खारवड्या बनवल्या आहेत त्या तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा ह्या झालेल्या आहेत. हे पहा, अगदी सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर हे पहा किती छान अशा ह्या उमळल्या आहेत. तर ह्या पहा किती सुंदर झालेल्या आहेत. तर हे पहा अगदी कुरकुरीत, खुसखुशीत आणि क्रंची अशी ही झालेली आहे. तर आपल्या वाळवण सिरीजमधला आपण हा वाळवणाचा आठवा पदार्थ बनवत आहोत आणि आपल्या ह्या रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेल्या असतात आणि प्रमाणसुद्धा जसं मी बनवते त्या प्रकारेच तुम्हालासुद्धा ह्या सांगितलेल्या असतात. तर तुम्ही अशा प्रमाणबद्ध रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि वाळवणाची ही जी सिरीज आहे तोच पोस्ट केलेले आहेत, तर तुम्ही ते सर्व व्हिडिओ पहा आणि तुमच्या मित्र परिवार आणि नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा. तर इथे मी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे मी तीन दिवस तांदूळ भिजत ठेवलेले होते आणि तांदूळ सुकवून ते चक्कीमध्ये दळून आणलेले आहेत. खारवडी बनवणार आहोत. तर काही ठिकाणी याला खारोड्यासुद्धा म्हणतात, खारवडी म्हणतात किंवा खार पापडी असं सुद्धा म्हणतात. तर आमच्याकडे याला खारवडी म्हणतात. तर अशा प्रकारे हे पीठ मी बनवून घेतलेलं आहे आणि हे मी तीन कप घेतलेलं आहे. तर आपल्याला आता यासाठी पाणी किती लागणार आहे, अगदी प्रमाण अचूक असायला हवं म्हणून तर आपल्याला हे पीठ असं मोजूनच घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचं प्रमाण अगदी. तर इथे मी हे तीन कप पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला याच कपाने इथे पाणीसुद्धा घ्यायचं आहे. तर आपल्याला पिठाच्या सहा पटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. हे पहा, हे चार कप पाणी घेतलेलं आहे. हे पहा, पीठ घेतलेलं आहे जे तीन कप आहे, तर ते आपल्याला इथे हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, म्हणजे इथे मी हे चार कप पाणी घातलेलं आहे आणि आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे करून घेतलं की यामध्ये पिठामध्ये गुठळ्या राहत नाही. अगदी गुठळ्या मोडत मोडत आपल्याला हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी जर गुठळ्या वाढत वाटत असतील तर तुम्ही अजूनसुद्धा यामध्ये पाणी घालून हे छान असं मिक्स करून घेऊ शकता.
पहा अशा प्रकारे. आता आपल्याला बाकी साहित्य काय लागणार आहे ते पाहूया. तर यासाठी काय साहित्य लागणार आहे, तर इथे अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा पापडखार घेतलेला आहे आणि अगदी थोडासा मी सोडा घेतलेला आहे आणि हिंग घेतलेला, चवीनुसार मीठ. तर इथे तुम्हाला पापडखार आणि हिंग घ्यायचाच आहे. जिरं आणि ओवा तुम्हाला जर हवा नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता, कारण जिरं घातल्यावर थोडंसं केव्हा केव्हा काय होतं की ती खारवडी आपली काळपट दिसते, म्हणून जर तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातलं तरी हरकत नाही. तर हे पहा, मोठ्या पातेलीमध्ये मी अशा प्रकारे पाणी ठेवलेलं आहे. तर मी तुम्हाला जे प्रमाण सांगितलेलं आहे की आपण एका कप पीठसाठी सहा ग्लास पाणी घेतलेलं आहे, तर त्याप्रमाणे यामध्ये मी चौदा कप पाणी घातलेलं आहे, म्हणजे या कपाने चौदा कप पाणी घातलेलं आहे आणि याने चार कप पाणी आपण पीठ भिजवायला घेतलेलं आहे. आता आपण काय करणार आहेत की यामधील सुद्धा आपण हे दोन कप पाणी काढून ठेवणार आहेत. हे पहा, हे दोन कप पाणी काढून ठेवणार आहेत आणि आपण म्हणजे आपल्याला जसं त्याचं दाटसरपणा कळेल त्याप्रमाणे आपण पाणी टाकून घेणार आहेत. तर चला आता बाकी सर्व साहित्य घालून घेऊया. पापडखार, सोडा, ओवा, जिरं, हिंग आणि चवीनुसार मीठ. मीठ तुमच्या आवडीने तुम्ही घाला. हा, तर मी इथे एक चमचा मीठ घातलेला आहे. हे मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपण जिरा घातल्यावर या पिठाचा कलर पाण्याचा अगदी चेंज झालेला आहे. आणि आता आपण हे जे पीठ मी बनवून घेतलेलं आहे तर त्या यामध्ये हळूहळू आपण असे घालून घेणार आहोत आणि घोटून घेणार आहोत. हे पहा अशा प्रकारे. आता यामध्ये हे जे पीठ राहिलंय तर आपण जे दोन कप पाणी काढून ठेवलेलं आहे तर तेच यामध्ये घालून घेणार आहेत. आता आपल्याला इथे गॅस स्लो करायचा आहे आणि हे अगदी तुम्हाला ढवळत राहायचं आहे. हे पहा, कारण हे पीठ लागू शकतं अगदी पटकन म्हणून. तर हे पहा, एक कप या मी पातेलीमध्ये पाणी घालून हे धुवून घेतलेलं आहे.
आणि आपल्याला हे सारखं ढवळत राहायचं आहे, गॅस स्लोच ठेवायचा आहे. तर हे पहा, हे आपल्याला असं सतत ढवळत राहायचं आहे. तर हे पहा, इथे मला हे थोडंसं पीठ आता दाटसर व्हायला लागलेलं आहे. तर मी आता हे जे आपण एक कप पाणी राहिलेलं होतं तर ते सुद्धा यामध्ये घालून घेणार आहेत. इथे तुम्हाला जे आपण गरम पाणी होतं तेच वापरायचं आहे, थंड पाणीचा वापर करायचा नाहीये. तर हे पहा, थोडंसं दास दाटसर व्हायला लागलेलं आहे. तर आपल्याला दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे. हे पहा, आता या पिठामध्ये आपण जेवढं पाणी आपण प्रमाण सांगितलेलं आहे तेवढं पूर्ण यामध्ये घातलेलं आहे. हे पहा, तर हे पहा, आपलं पीठ तयार झालेलं आहे. अगदी लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही पाहू शकता ही अशा प्रकारे आपल्याला कन्सिस्टन्सी हवी. आणि आताही आपण अशी ठेवली तर आपल्याला जेव्हा हे टाकेपर्यंत थंड होतं म्हणून आपल्याला आता लगेच गॅस बंद करून हे अशा प्रकारे कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. थोडं आपण थंड करून घेऊया आणि खारवडी टाकून घेऊया. तर अशा प्रकारे या पातेलीमध्ये मी काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे हँडलवाली पातेली घ्या, म्हणजे हे गरम असेल ना तर तुम्हाला उचलायला छान. आणि आपलं जे राहिलेलं पीठ आहे ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते थंड होणार नाही. तर हे पहा, आपण हे अशा प्रकारे मी कॉटनची चादर घातलेली आहे आणि त्यावर चमच्याने हे अशा प्रकारे टाकून घेत आहे. आपल्याला हे उन्हामध्ये सुकवायचे आहे. तर अशाच प्रकारे आपण ह्या सर्व टाकून घेऊया. हा अशा प्रकारे ह्या आपल्या सर्व टाकून झालेल्या आहेत. आता आपण ह्या उन्हामध्ये सुकून घेऊया. तर हे पहा, आपल्या ह्या खारवड्या सुकलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता अगदी इझिली ह्या आपण थोड्याशा जाडसर ठेवलेल्या, त्यामुळं ह्या अगदी झटपट अशा निघतायत, म्हणजे हातानेच काढून निघतायत. हे पहा, आणि सुकल्यासुद्धा छान आहेत, कारण झालेल्या आहेत. तर हे पहा, अगदी आपल्या छान अशा ह्या फक्त हाताने खेचल्या तरी ह्या निघतायत. हे पहा, तर ह्या आपल्या खारवड्या सुकून झालेल्या आहेत. हे पहा, तर मी उन्हात सुकवलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती छान अशा ह्या झालेल्या आहेत. हे पहा, मी छोट्या बनवलेल्या आहेत आणि जाडसर आहेत, तर ह्या खाण्यासाठी अगदी छान अशा, कारण आपण पातळ करतो तर मग त्या काढताना तुटतात आणि तुम्ही पाहू शकता आपल्याला काढताना सुद्धा अगदी काही त्रास झालेला नाहीये. चला तर मग हे आता तळून बघूया. तर हे पहा, तेल गरम झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता आपली ही खारवडी कस किती छान अशी फुलते. हे पहा, हे पहा. तर हे पहा किती छान अशा ह्या उमळल्या आहेत. तर ह्या पहा किती सुंदर झालेल्या आहेत. तर हे पहा अगदी कुरकुरीत, खुसखुशीत आणि क्रंची अशी ही झालेली आहे.